नमस्कार, सुस्वागतम आणि खूप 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 अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं. बघा, इतक्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज आपण पुन्हा एकदा भेटलो आहोत. कशासाठी? तर खूप खूप आनंदाच्या गोष्टीसाठी. आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि निकालाची जी परंपरा होती ती परंपरा पुन्हा इग्नाइट अकॅडमीने कायम राखली आहे. महाराष्ट्रात सर्वोत्कृष्ट रिझल्ट देणारा देणारी इग्नाइट अकॅडमी ही परंपरा पुन्हा आपण कायम ठेवली आहे मित्रांनो. आणि तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन. कारण ज्या गोष्टीची तुम्ही खूप वाट बघत होता, म्हणजे प्रदीर्घ दोन महिने तुम्ही दोन अडीच महिने होले झाले तरी सुद्धा महाराष्ट्र परीक्षा परिषद रिझल्ट देत नव्हती. त्यासाठी खूप आपलं संयम ठेवला, खूप गोष्टीची परीक्षा होती, तुमच्या संयमाची परीक्षा होती, तुमच्या कष्टाची परीक्षा होती आणि शेवटी फायनल आज रिझल्ट लागला आहे मित्रांनो. आणि त्या रिझल्टमध्ये खूप छान मार्क आले तुमचे. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि आता इथून पुढे खऱ्या अर्थाने तुमची कसरत सुरू होणार आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला आता काही गोष्टींना सामोरं जायचं आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा आपण जे जे सगळ्या मुलांचा ज्याच्या सगळ्या मुलांचा रिझल्ट आला त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करूया. आणि रिझल्ट बघायचा कसा, ही एक मोठी गोष्ट आहे की बऱ्याच जणांना अजूनही प्रॉब्लेम येतोय, रिझल्ट बघावं कसं. तर या सगळ्या गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे पटपटपट लिंक शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, त्यांनाही सांगा की मित्रांनो रिझल्ट लागला आहे आणि त्या रिझल्ट बघायचा कसा. ओके, माझ्यासोबतच आपले अमोल गाडेकर सर सुद्धा आहे, डाके सर सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला अभिनंदन करण्यासाठी येत आहे. या
येऊन जा मित्रांनो, पटापट लाईव्ह होऊन जा, कारण आज सोनियाचा दिनू आणि लवकरच आपण शिक्षक बनू. <laughs> अशा पद्धतीने आजचा हा दिवस आपला उजळलेला आहे आणि तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन की शिक्षक म्हणल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तत्व. आणि तुमच्या तत्वाची जी काही परीक्षा आतापर्यंत महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने घेतली होती ते तत्व आता कुठेतरी फळाला आपण म्हणून त्याला फळं लागणार आहे, कारण तुमचा एक मार्ग कुठेतरी सुकर झालेला आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे, आम्हाला पण खूप उत्सुकता होती त्या गोष्टीची की कधी लागतो रिझल्ट, कधी लागतो रिझल्ट. आणि सर्वांचे या ठिकाणी आम्हाला अभिप्राय सुद्धा आलेले की खूप चांगले मार्क्स तुम्हाला पडलेले आहेत. नियर अबाउट एकशे पन्नासच्या आसपास भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत, परंतु काही जणांना काही टेक्निकल अडचणी पण येत आहेत, त्याबद्दलही आपण बोलणार आहोत की नेमका अडचण कुठे येते तुम्हाला <clears throat> निकाल बघताना. पहिली गोष्ट, जर तुम्हाला निघता निकाल बघताना अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ते I B B ची आपण लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. काहींना इंटरनेट इश्यू येत आहे हा मुद्दा पण लक्षात घ्या, आणि काहींना असं होऊ शकतं की ॲट अ टाइम सगळे रिझल्ट बघताय म्हणून काही सर्व्हरचा इश्यू पण येऊ शकतो. तर काळजी करण्याचं कारण नाहीये, तुम्ही थोडासा वेट करून पुन्हा ट्राय करायचा आहे. जर तुम्ही कुठे नेट कॅफेवरती रिझल्ट चेक करताय तर त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करा की तुम्ही एक दोन पाच मिनिटाला रिफ्रेश करून पुन्हा ट्राय करा म्हणून. हा, तर log in I D invalid दाखवते, काहीतरी तुमच्याकडनं चुकलं असेल तर ते एकदा चेकआउट करा.
परंतु आनंदाची गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये यशाची परंपरा जी इग्नाइट अकॅडमीने कंटिन्यू ठेवली होती, आम्हाला सांगताना आनंद होत आहे की इग्नाइट अकॅडमीने आपला जो दरारा आहे तो पुन्हा तसाच ठेवलेला आहे. कारण आमच्यापर्यंत आतापर्यंत जे रिझल्ट आले, म्हणजे एक पंधरा मिनिटं झाले मला असं वाटतं रिझल्ट लागून, आमच्यापर्यंत आतापर्यंत जे रिझल्ट आले हे सगळे एक्सपेक्टेशनच्या पुढे गेलेले आहेत असे रिझल्ट आहेत. म्हणजे अपेक्षित नव्हतं आम्हाला की एवढा चांगला स्कोर येईल, परंतु पुन्हा एकदा इग्नाइट अकॅडमी ही टॉप करणार आहे याच्यामध्ये दुमत नाही, हे आता जवळपास अधोरेखित झालेलं आहे. मी डाके सरांनाही विनंती करेल त्यांनी यावी. तोपर्यंत तुम्हाला काही टेक्निकल इश्यू असतील, तुम्ही शेळके सर तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी करत आहे, कुठेही जायचं नाही, बाकीच्यांना पण लिंक शेअर करायची आहे आणि तुमचे मार्क्स कमेंट सेक्शनमध्ये टाकत चला, आम्हाला लक्ष देईल की आपण कुठपर्यंत पोहोचलो आहोत. सर तुम्हाला हायेस्ट आकडा जो आलेला आहे आपल्या इग्नाइटचा आतापर्यंत आपल्यापर्यंत, त्याबद्दल लगेच सांगणार आहे. हा, स्टे ट्यून.
मित्रांनो, तुमचे खूप सारे आकडे समोर येत आहे आणि रिझल्ट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की आतापर्यंत आपल्याकडे हायेस्ट रिझल्ट किती आलाय तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण पहिल्यांदा बघूया की रिझल्ट नेमकं बघायचा कसा. भरपूर जणांना प्रॉब्लेम येत आहे की रिझल्ट बघताना, तर बघा रिझल्ट बघायचा कसा यावर यावरती पण आपण चर्चा करणार आहे. ज्यांना प्रॉब्लेम येतोय त्यांना पण सांगतो. आणि स्कोर खूप छान छान आहे, तुम्ही सगळ्यांनी स्कोर टाकत चला, आमच्यापर्यंत तो आकडा येत जाईल आणि आपण बघूया. ओके, चलो राहू दे. ठीक, चलो मित्रांनो बघा, जी साईट दिलेली आहे आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण साईट ओपन केलेली आहे की कोणती आहे तुमची प्रॉपर साईट. तर प्रॉपर साईटवर जा पहिल्यांदा. TAIT Result वगैरे अशा कोणत्याही साईटवर न जाता I B P S ची जी प्रॉपर साईट आहे बघा, I B P S online dot I B P S dot in he proper site आहे. या साईटवर गेल्याशिवाय तुम्हाला रिझल्ट बघणार नाही. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही चुकीचे साईट ओपन करता आणि त्यामुळे काय होतं, दुसरीकडेच आपण जातो आणि रिझल्ट दिसत नाही. या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे डिस्क्रिप्शन दिसणार आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर, तुमच्याकडे जे रजिस्ट्रेशन नंबर आहे तुमच्या हॉल तिकीटवरती तो पूर्णतः मेन्शन केलेला आहे. बघा इथं रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्हाला मेन्शन करायची आहे आणि प्रॉपर साईट सापडत नसेल तर त्याची साईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि मला वाटतं कमेंट बॉक्समध्ये पण मेन्शन केलेली आहे. त्या साईटवर जा, प्रॉपर त्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला ही माहिती दिसेल तिथे व्यवस्थित. रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर काय तो व्यवस्थित बघा. बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर दोन्हीपैकी जे असेल ते उपलब्ध ते टाकायचं. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ वगैरे टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ किंवा पासवर्ड दोघांपैकी जे उपलब्ध ते टाकायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा क्लिक करायचा आहे. तो क्लिक केल्यानंतर लॉग इन वर क्लिक केल्यावर तुमचा लगेच रिझल्ट तुम्हाला डिस्प्ले होतो. आता रिझल्ट कशा प्रकारे डिस्प्ले होतो त्याबद्दल दाखवतो मी तुम्हाला.
बघा अशा पद्धतीने रिझल्ट दिसतो तुम्हाला. यामध्ये तुमचे मार्क्स किती आहेत, किती स्कोर किती आहेत, त्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात तुम्हाला. आता हा आपल्यापर्यंत आलेला हायेस्ट रिझल्ट आहे, तुम्हाला सांगतो मी की आपल्या अकॅडमीचाच विद्यार्थी आहे अभिजित संजय जाधव. याला आतापर्यंत आलेल्या रिझल्टमध्ये हायेस्ट स्कोर आहे त्याचा एकशे एकाहत्तर मार्क्स त्याचा आहे, एकशे एकाहत्तर मार्क्स त्याचा हायेस्ट आहे. हा हाय स्कोर आलेला आहे त्याचा, एकशे एकाहत्तर मार्काचा स्कोर आहे जो आपल्यापर्यंत आतापर्यंत आलेला आहे. अभिनंदन खूप खूप अभिजित तुझं. आणि आपल्या सगळ्या टीमचे पण रिझल्ट येत आहे, सॉरी मित्रांचे पण रिझल्ट आपल्यापर्यंत येत आहे. आणि यावर्षी अभिजित आपल्या समोर आहे, दोन मिनिटं आपण त्याच्याशी पण बोलूया. ये ये अभिजित,
तुम्ही बोला.
तुझं मनोगत व्यक्त कर थोडस.
हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप छान वाटत आहे एवढा चांगला स्कोर आल्यामुळे. अजून इग्नाइट अकॅडमी सोबत आपण असेच जुळू, असेच प्रगती करत राहू. इग्नाइट अकॅडमीचा विद्यार्थी म्हणून खूप भारी वाटतंय की एवढा चांगला स्कोर आलेला आहे. बघूया अजून भरपूर जणांचे रिझल्ट बाकी आहे, काय होतंय.
चल
Thank you sir.
चल, अभिनंदन तुझं.
Thank you sir.
आता आपल्याशी संवाद साधायला आपले डाके सर येत आहे. आणि अजूनही कोणाला प्रॉब्लेम येतो मित्रांनो, फक्त प्रॉपर साईटवरती जा, काहीच प्रॉब्लेम येत नाही. विदिन सेकंदात रिझल्ट क्लिअर होतो. तुम्ही काय करा, पहिल्यांदा साईट प्रॉपर करा, कारण इनव्हॅलिड जर दाखवतंय तर मे बी तुमचं इथं टाकण्यामध्ये काहीतरी गोंधळ होतोय. रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकण्यामध्ये काहीतरी गोंधळ होत असेल तरच गोंधळ, तरच प्रॉब्लेम येतोय, नाही तर एकदम ओके, काहीच अडचण नाही. ठीक आहे. हा, आता एक महत्वाची गोष्ट, ज्यांचा ज्यांचा रिझल्ट आला त्या सगळ्यांसाठी मित्रांनो, आता तुमचा रिझल्ट आमच्यापर्यंत पाठवायचा आहे, पण पाठवायचा कसा, तर त्यासाठी आपण काय केलंय, गुगल फॉर्म दिलाय तुम्हाला, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या लिंकला क्लिक करून तुम्हाला काय करायचं, हा गुगल फॉर्म ओपन होईल, तिथे तुम्हाला माहिती भरायची. बघा तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन डीएड असेल का बीएड असेल, जे पण असेल ते क्वालिफिकेशन त्या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा टेटचा स्कोर, जो पण स्कोर तुम्हाला आला असेल तो स्कोर आमच्यापर्यंत पाठवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा एक फोटो आमच्यापर्यंत पाठवायचा आहे. ही माहिती सगळ्यांनी आपल्याला द्यायची आहे बरं का, हा आवर्जून द्यायची आहे. त्याच्यासाठी लिंक कुठं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिती लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करा आणि सगळी सगळी माहिती प्रॉपर पद्धतीने पाठवा आमच्यापर्यंत, म्हणजे तुमचा प्रॉपर रिझल्ट आमच्यापर्यंत येईल आणि इग्नाइट अकॅडमीचा हायेस्ट रिझल्ट पण आम्हाला कळून येईल. ओके, चला आता गाडेकर सर बोलतील.
कमेंट सेक्शन मध्ये कमेंट येते बघा, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल. बघा हे तसं तेव्हाच येतं मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही काय करताय की या ठिकाणी तिने अक्सेप्ट केलं नाही की पुन्हा डिटेल टाकताय. तसं करू नका. काय करा, तुम्ही ज्यावेळेस लिंक ओपन केली आणि लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इनव्हॅलिड क्रेडेन्शियल खाली दाखवत असेल तर पुन्हा रिफ्रेश करा.
तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये पुन्हा जर रजिस्ट्रेशन नंबर टाकताय ना तर मग ते कधी कधी घेत नाही. हा, पुन्हा साईट रिफ्रेश करा, पुन्हा साईटवरती जा, हवं तर त्या पेजवरती पुन्हा जा. तुम्हाला आता मी इथे जस्ट चेकआउट केलेला आहे आपल्या शिक्षक लोकांनी की बाबा त्याच्यात काही साईटमध्ये अडचण आहे का. कुठेच काही अडचण येत नाहीये, प्रॉपर पद्धतीने, फक्त इंटरनेट सर्व्हिस तुमच्याकडे प्रॉपर असली पाहिजे आणि तुमचा registration number, date of birth ही चुकीची नसली पाहिजे. तुमचं जे प्रवेशपत्र तुम्हाला आलं होतं त्याच्यावरती सुद्धा मेन्शन केलेल्या होत्या गोष्टी की त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काय आहे आणि तिथे तुमचा डेट ऑफ बर्थ म्हणजेच तुमचा पासवर्ड काय आहे. आणि कॅपचा व्यवस्थित समजून घ्या, कारण कधी कधी या कॅपचा टाकताना पण तुम्ही गडबडीमध्ये चुकीचा कॅपचा टाकताय. हा, येस, लॉग इन करायचं म्हणजे काय, तसा तुम्हाला रिझल्ट दिसणारच नाही. कॅपचा दाखवत नाही याचा अर्थ इंटरनेट इश्यू आहे. कॅपचा दाखवत नाही याचा अर्थ इंटरनेटचा तुमच्याकडे इश्यू. सध्या पावसाच्या कंडिशनमुळे बऱ्याच ठिकाणी हा इश्यू येत आहे, तर हा मुद्दा तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. आता इथे सरांनी आता तुम्हाला एक रिझल्ट दाखवला बघा, अभिजितचा या ठिकाणी रिझल्ट बघितला तुम्ही, वन सेव्हन्टी वन हा हायेस्ट आतापर्यंत आलाय, परंतु आम्हाला खूप सारे मेसेज सुद्धा चालू आहे, आम्ही ते अजून बघितलेले नाही. तर यशाची परंपरा कंटिन्यू होणार आहे आणि तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये पण टाकताय, तर तो मुद्दा लक्षात घ्या. बघा या ठिकाणी तुम्हाला नाव दिसतंय अभिजित संजय जाधव. मी पुन्हा एकदा हायलाइट करतोय, प्रॉपर स्कोर किती आहे अभिजित संजय जाधव एकशे एकाहत्तर आउट ऑफ दोनशे मध्ये एसईबीसी कॅटेगरी मधून त्याचा स्कोर एवढा आलेला आहे. एसईबीसी कॅटेगरी या ठिकाणी स्पष्ट दाखवत आहे. रजिस्ट्रेशन नंबर आहे, रोल नंबर आहे, तुमचा डेट ऑफ बर्थ आहे, कॅटेगरी आहे आणि डेट, एक्झामची डेट दिलेली आहे तिथे खाली. हे सगळ्यांना प्रॉपर दिसत असेल तर त्याचे सुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही आमच्यापर्यंत पाठवू शकता. त्यासाठी काय करायचं तुम्हाला, तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवरती तुम्ही काय करा, तुमचा स्क्रीनशॉट तुमच्या नावासहित शेअर करा. हा, आणि बॅचचं नाव जर जमत असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. इथे नंबर दिलाय, व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ते म्हणजे कृष्णा पाटील सर. हा, इग्नाइट अकॅडमीमध्ये बुद्धिमत्ता शिकवण्यासाठी किंग माणूस जे होते कृष्णा पाटील सर, त्यांच्या स्कोरची सर्वांना उत्सुकता होती. त्यांना ऐन वेळेवरती खूप सारे कामं सुद्धा आले होते परीक्षेच्या वेळेस, परंतु त्यांनी पेपर देण्याचा प्रयत्न केला. सेंटरवरती थोडेसे लेट पोहोचण्यात आलं होतं, पण त्यांचा इथं स्कोर आलाय मित्रांनो, तर वन सिक्स्टी एट जनरल कॅटेगरीमधून त्यांचा स्कोर आलेला आहे. एकशे अडुसष्ट आलेले कृष्णा पाटील सरांना, वन सिक्स्टी एट. हा, आणि आता अभिजितचा जो आपण मुद्दा सांगितला वन सेव्हन्टी वन, म्हणजे आतापर्यंत हे हायेस्ट स्कोरर आहे, याच्यापेक्षाही जास्त आले असतील आणि असण्याचे चान्सेस आहे, फक्त आता आमच्यापर्यंत आलेले नाहीये. तर सर्वांना विनंती राहील आपल्या बॅच मधल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत लिंक शेअर करा, त्यांना प्रॉपर माहिती द्या. त्यांना अडचण येत असेल तर त्यांना सांगा इग्नाइट अकॅडमीचा जो व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणी ऑफिशियल साईटवरती क्लिक करून रिझल्ट चेक करा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जसाही स्कोर येतोय तुम्ही एकतर स्क्रीनशॉट पाठवा, नाहीतर गुगल फॉर्म तुमच्यासाठी दिला, त्या गुगल फॉर्ममध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन द्या. काय काहीच नाही करायचं तुम्हाला, मॅन्डेटरी जे रेड केलंय त्याच्यावरतीच क्लिक करायचं. बघा, नाव टाका, मोबाईल नंबर टाका, क्वालिफिकेशन नाही टाकलं चालेल, परंतु तुमचा टेट स्कोर आणि तुमचा एक फोटो हे ऍड करून लगेच त्या ठिकाणी सबमिट करून द्या. आमच्यापर्यंत दोन मिनिटात माहिती पोहोचून जाईल. आणि या संदर्भात जे टॉपर असतील त्यांच्या जशी जशी आमच्यापर्यंत माहिती येते त्यांच्या आम्ही नक्की या ठिकाणी तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ की टॉपर किती आलाय, कोणत्या कॅटेगरीमधून आलाय, आलाय किंवा आली आहे. तर आता हा सोन्याचा दिनू आपला आलेला आहे. तर लवकरच आता तुम्ही शिक्षक होण्याच्या प्रोसेसमध्ये आलेले आहात. तुमच्या तत्वांची ही परीक्षा होती आणि ह्या तत्वांच्या परीक्षेमध्ये आज आपण असं म्हणू शकतो की तुम्ही पास झालेले आहात, कारण एवढा प्रदीर्घ कालावधी सहनक्षमता नसते कुठलीच. हा, भरपूर साऱ्या अशा एक्झाम होतात, त्या एक्झाम मध्ये विद्यार्थ्यांना आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागतो आणि तुम्ही इतक्या म्हणजे ठीक आहे त्रास खूप झाला तुम्हाला, परंतु तुम्ही एवढा सहनशीलता दाखवून या ठिकाणी हे पुन्हा सिद्ध केलं की तुम्ही खरंच उद्या चालून भावी शिक्षक जे तर ते बनणार आहात. हा, तर देर आहे बघ दुरुस्त आहे अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने लेट का होईना परंतु थेट रिझल्ट दिलेला आहे आणि तुमच्यासाठी एक प्रकारची ग्रेट भेट म्हणायला हरकत नाही. तर पटपट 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 सर्वांनी या ठिकाणी स्कोर चेक करा आणि आम्हाला पाठवा. आम्हाला उत्सुकता लागली आहे की आम्ही असं म्हणले की सगळ्यांचे आउट ऑफ जावं, म्हणजे एकशे पन्नास प्लस, एकशे साठ प्लस, एकशे सत्तर प्लस, आणि तुम्हाला प्लस करण्यासाठी जे व्यक्तिमत्व ते आपल्या सोबत आहे तर तेही दोन शब्द तुमच्यासोबत हितगुज करतील. टेक्निकल काही इश्यू असेल तर कमेंट सेक्शन मध्ये टाकत चला.
Yes sir, thank you so much. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला काही डाऊट आहे, काही प्रश्न आहे तर तुम्ही डायरेक्ट आपल्या ऑफिसच्या नंबरला फोन करा. तुम्हाला निकाल बघता येत नाही आहे, तुम्हाला निकाल शोधता येत नाही तर डायरेक्ट कॉल करा. तुम्ही सगळं त्यांना फोटो पाठवलं, तुम्हाला ते सांगतील डायरेक्ट. Don't worry. आम्ही कालही तुमच्यासोबत होतो, आजही तुमच्यासोबत आहे आणि उद्याही तुमच्यासोबत असणार आहे. सगळ्यांनी एकदम छान व्यवस्थित याला समजून घ्या. आहोत आम्ही तुमच्यासोबत. बाकी आपल्या टीम जी आहे, बाकीची सगळी टीम जी आहे त्यांचा स्कोअर चेक करणं बाकी जसं निकाल आला तसं आम्ही तुमच्यासमोर आलो आहे. बाकीचं तुम्हाला सगळ्यांना समजेल. Sir please Shelke sir.
चला मित्रांनो, खूप छान स्कोर येतोय तुमचा आणि सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि एक महत्वाची गोष्ट, आता इथून पुढे काय करायचं, कसं जायचं, प्रोसेस काय असणार आहे याची सगळी डिटेल तुम्हाला इग्नाइट अकॅडमी पोहोचवणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आज सगळ्यांनी सेलिब्रेट करा. आज खूप छान दिवस आहे, आज तुमचा रिझल्ट आहे आणि इथून पुढची प्रोसेस सुद्धा तुम्हाला एक एक दोन दोन व्हिडिओच्या माध्यमातून कळून येईल की कशा प्रकारे आहे आणि तुम्हाला काय काय गोष्टी महत्वाच्या आहे, या सगळ्या गोष्टीसाठी मार्गदर्शन दिलं जाईल. आणि ज्या मुलांना, ज्या स्टुडंटना रिझल्ट पाहताना अडचण येते ना, तर तुम्ही त्या नंबरवरती शेअर करा, आमच्याकडनं रिझल्ट तुम्हाला क्लिअर करून दिला जाईल की तुमचा रिझल्ट दिसत नाहीये तर त्या नंबरवरती टाका, तर त्याच्यावरती बघून तुम्हाला रिझल्ट पाठवला जाईल. त्यामुळे तेही टाका, काय अडचण नाही जर तुम्हाला अडचण येत असेल तर. आणि प्रॉपर साईट पण दिलेली आहे, तुम्ही महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या साईटवरती जाऊन पण बघू शकता किंवा या साईटवरती जाऊन पण बघू शकता. फक्त रिझल्ट बघितल्यानंतर तो तुम्हाला या गुगल फॉर्म मध्ये मात्र आमच्यापर्यंत पाच पोहोचायचा आहे, जेणेकरून आम्हालाही कळेल की नेमकं आपले विद्यार्थ्यांची प्रगती काय आहे. ठीक आहे, इनव्हॅलिड ज्यांना दाखवतो त्यांना एकदा पुन्हा एकदा सांगतो मी की काय इश्यू येतोय. बघा या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाका, कोणताही एक टाका, रजिस्ट्रेशन नंबर टाका आणि पासवर्ड टाका, एवढं जरी टाकलं तरी येतं. जर तुम्ही रोल नंबर पण टाकता, पासवर्ड, डेट ऑफ बर्थ पण टाकता तर गोंधळ होतो. या ठिकाणी फक्त रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड एवढ्याच दोन गोष्टी टाका, त्यावेळेस काहीच अडचण नाही, इनव्हॅलिड दाखवत नाही. मी जस्ट चेक केला आता, नाही दाखवत इनव्हॅलिड. ठीक आहे, त्याची लिंक पण टाकली आहे. हा बोला.
आणि आता सगळ्यांना हा प्रश्न पडलाय, काही कमेंट्स होत्या की सर कट ऑफ किती लागेल, पासिंग मार्क्स किती असेल. आता हे असले कुठलेही तर्क वितर्क तुम्ही लावू नका किंवा कुठल्याही तर्क वितर्कावरती भरोसा सध्या ठेवू नका. जोपर्यंत फायनल रिझल्ट पूर्ण होत नाही, जोपर्यंत सर्वांची आकडेवारी माहिती आणि त्यांना पडलेले मार्क्स हे प्रॉपर समजत नाही, तोपर्यंत कुठलाही तर्क वितर्क लावू नका. तसं कोणी सांगत असेल तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आजचा दिवस तुमचा शांत होण्याचा आहे. आणि ज्यांना कोणाला कमी मार्क्स असं वाटतं की मला अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स पडले, तर मित्रांनो बिलकुल त्यामध्ये नाम ना उमेद व्हायचं नाही. परीक्षा ही परीक्षेच्या पद्धतीने घ्यायची आहे. आयुष्य संपत नसतं एखाद्या परीक्षेमध्ये जर मार्क्स कमी येतात तर. तर तेही बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचे या ठिकाणी कमेंट दिसतंय मला की सर आम्हाला एवढेच मार्क आहे, सॅड आहो. बिलकुल काय सॅड काय व्हायचं त्याच्यामध्ये? तुम्ही तुमच्या इमाने इतबारे व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करून पेपर दिला. आता त्याच्यामध्ये जर एखाद्या वेळेस एखाद्या विद्यार्थ्याला मार्क कमी येत असेल तर तो त्या परीक्षेचा प्रॉब्लेम आहे, तुमचा प्रॉब्लेम नाहीये. ती परीक्षा तुम्हाला मॅच होत नाही असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही पुरून उरणार आहात सगळ्या गोष्टींसाठी. त्यामुळे नाउमेद नावाचा शब्द आपल्याकडे बिलकुल ठेवू नका. निगेटिव्ह कोणी व्हायचं नाहीये. किती एवढा आनंदाने ऍक्सेप्ट करा, थोडं रिलॅक्स व्हा, दोन दिवस वाट बघू. त्याच्यानंतर तुम्हाला शेळके सर झाला, डाके सर झालं, आपली इतर इग्नाइट फॅकल्टी झाली, हे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने मार्गदर्शन करतील कशा पद्धतीने रिझल्ट लागू शकतो. कारण नंतर सरांचा व्हिडिओ येईलच, शेळके सर तुम्हाला सांगतील की कुठपर्यंत अपेक्षा आहे, कुठपर्यंत रिझल्ट आलाय आणि कशा पद्धतीने कट ऑफ लागू शकतो. त्यामुळे कोणी कट ऑफच्या खाली येत असेल तरीही नामे ना उमेद व्हायचं नाहीये, कट ऑफच्या वरती असेल तर जास्तही हुरवून जायचं नाहीये. आपण एक बॅलन्स पद्धतीने या रिझल्टला स्वीकार करूया, कुठेही काही गडबड आपल्याला करायची नाहीये. राहिले प्रश्न, तुम्ही काही कमेंट सेक्शन मध्ये विचारता की अमुक सरांचा स्कोर तमुक सरांचा, तर ज्यांनी ज्यांनी पेपर दिलाय त्यांनी अजून कोणीही चेक केलं नाही, कारण तो आम्ही इकडं बाकीच्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट चेक करण्यामध्ये बिझी आहोत. तर वैयक्तिक लेवलला तेही तुम्हाला सांगतील आणि त्या संदर्भात हा तुम्ही अपडेट सुद्धा तुम्हाला या इग्नाइट अकॅडमीवरती भेटून जाईल. कोणी नवीन असतील या चॅनलवरती तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढचे टेटचे सगळे असणारे नोटिफिकेशन तुम्हाला याच ठिकाणी भेटणार आहे. काही प्रश्न असतील कमेंट सेक्शन मध्ये टाकून ठेवा, त्या संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला शेळके सर नक्की प्रोव्हाइड करतील. आणि एकदा लाईक पण होऊन जाऊ द्या. इनव्हॅलिड दाखवतोय, रिफ्रेश करा पेजला, पुन्हा ट्राय करा.
येस.
एक महत्वाची गोष्ट, बरेच जण म्हणताय सर स्कोअर कमी आला, स्कोअर कमी आला. पण मित्रांनो मागच्या वेळची गोष्ट सांगतो, स्कोअर कमी आणि जास्त हा मॅटर करत नाही आपल्या टेटमध्ये. तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा खूप चांगले चान्स आहे. आता जस्ट रिझल्ट एकशे सॉरी अडुसष्ट मार्कावरती लागलेला कॅन्डिडेट माझ्यासमोर होता.
आता तीन दिवसापूर्वी जे आता संस्थेमध्ये झालं अडुसष्ट मार्कापर्यंत. त्याच्यामुळे स्कोअर कमी आहे जास्त हे डोक्यातनं काढून टाका, कारण तुमचं मार्क्स हे सगळं ठरवत नाही. तुमची कॅटेगरी, तुमचे विषय, तुमचं डीएड, तुमचं बीएड, त्या खूप गोष्टी मॅटर करताय. तुमचं माध्यम, याच्यानुसार तुमचं सिलेक्शन होतंय. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. रिझल्ट आला तुमचा, चांगले मार्क्स आहे, त्यामुळे सगळ्यांनी सेलिब्रेट करा आणि लवकरच तुम्हाला त्याबद्दल सगळी माहिती देतो. ओके, तुमचे रिझल्ट आमच्यापर्यंत नक्की पोहोचा मित्रांनो. बोलायचं कोणाला?
येस, एकच मिनिट बोलतो.
ठीक आहे, आता डाके सर दोन मिनिटं बोलतील, थांबूयात.
मला खूप फोन सुरू आहे सध्या, मेसेज सुरू आहे ज्या मुलांचा स्कोर कमी आहे. आता शेळके सरांनी सांगितलं की लास्ट टाइम जर तो बघितलं की सिक्स्टी एट रिझ स्कोर येणार सुद्धा मुलांचा निकाल आहे. निकाल येत राहील, स्कोर तुम्हाला होत राहील, सगळ्या गोष्टी कळतील आता. पण अमोल सर पण स्टार्टिंगला बोलले तुम्हाला की तुम्ही नाउमेद व्हायचं नाही, तुमचा स्कोर कमी आला. आता तुम्ही तुम्हाला जे काही वाटणं आहे, जे काही तुमच्या फिलिंग आहे, याचा मी रिस्पेक्ट करतो. साहजिक त्रास होणं, वेदना होणं साहजिक आहे, परंतु ती एक परीक्षा आहे, तो निकाल आहे. पुढं आपला आयुष्य अजून परीक्षा पूर्ण सगळ्या संपलेली नाही आहे, अजून पुढं सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ज्यांचा स्कोर कमी आलेला आहे त्यांनी नाराज होऊ नका, त्यांनी हताश होऊ नका, त्यांनी असं खूप काही जगा वेगळं काही घडले असं होऊ नका. तुम्ही आहात, बाकी सगळ्या गोष्टी होत राहणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. आम्ही तुम्हाला काल सांगितलं, कालही तुमच्यासोबत होतो, आजही तुमच्यासोबत आहे आणि उद्याही तुमच्यासोबत आहोत. बाकी ज्या मुलांचा स्कोर कमी आहे मी त्यांच्यासोबत पण वेगळं तुमच्यासोबत बोलतो, काळजी करू नका, don't worry. Yes, ज्यांचा निकाल चांगला स्कोर आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचा स्कोर कमी आहे तुम्ही काळजी करू नका, अजून अजून भरपूर गोष्टी सेट व्हायच्या बाकी आहे, त्याला वेळ लागणार आहे. सो डायरेक्ट कन्क्लुजनला पोहोचू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. Thanks a lot, thank you so much.
चला मित्रांनो, शेवटचं आता पटपट पटपट रिझल्ट पाठवा आम्हाला. ज्यांचे रिझल्ट क्लिअर झाले त्यांनी हा गुगल फॉर्मवरती काय करा बघा, लिंक दिलेली आहे, मेसेजमध्ये पण लिंक पिन पिन केलेली आहे आणि रिझल्ट बघण्याची लिंक पण दिलेली आहे आणि गुगल फॉर्मची लिंक पण दिलेली आहे. तर तुम्ही काय करा, ज्यांनी रिझल्ट क्लिअर झाले, ज्यांनी बघितलं त्यांनी लगेच त्या फॉर्मवरती जायचंय. त्यानंतर तिथे मला तुमचे सगळे डिटेल्स बघा, नाव, तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन, डीएड बीएड काय असेल एवढंच, त्याच्यानंतर टेट स्कोर आणि तुमचा एक फोटो, ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचायची, जेणेकरून आम्हालाही कळेल की तुमचा स्कोर किती आणि आपले किती मुलं आहेत. ओके, आता सगळ्यांना खूप खूप सगळ्यांचं खूप पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि आज खूप छानपैकी सेलिब्रेट करा, निवांत झोपणार आहात तुम्ही. तब्बल दोन अडीच महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर तुम्ही आता शांत झालात. सो निराश कोणीच मात्र होऊ नका, सगळ्यांसाठी संधी आहे मित्रांनो. कारण टेटमध्ये असं खूपदा झालंय की जास्त स्कोरवाल्यांपेक्षा कमी स्कोरवाल्यांचं पण काम झालेलं आहे. हे मी मागच्या तीन चार वर्षात अनुभवलंय, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. सगळ्यांसाठी वेगवेगळे व्हिडिओज त्याच्या माध्यमातून मी माहिती घेऊन नक्की तुमच्यासाठी येणार आहे की करायचं काय, आता पुढे जायचं कसं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की मिळणार आहे. आणि स्कोअर बघताना अडचण येत असेल तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पुन्हा एकदा चेकआउट करू शकता मित्रांनो. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आणि असं वाटतं आता खऱ्या अर्थाने आपल्या काय म्हणता येईल सगळ्या कामाला यश मिळालेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आपण ही परंपरा कायम ठेवणार. यावर्षी सुद्धा इग्नाइट अकॅडमी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी अकॅडमी ठरते.
ओके, ही खूप गौ- गौरवाची गोष्ट आणि हे भाग्य तुमच्यामुळे आम्हाला मिळालेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. चलो भेटूया नेक्स्ट याच्यामध्ये. ओके, चलो चलो, Thank you, bye bye.
Yes, thank you, thank you.
चलो, thank you.